Kabutarkhane आपल्याला बंद करावे लागतील असं भूषण गगराणी यांनी म्हटलेलं आहे. दुसरा काहीही पर्याय नाही, पालिका आयुक्तांनी हे स्पष्ट केलंय. नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतोय असं भूषण आयुक्त भूषण गगराणी यांनी आयुक्तांनी म्हटलेलं आहे. या संदर्भात त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की पालिका साठी या संदर्भामध्ये काही विचार विनिमय केला जातोय. Kabutarkhane आपल्याला बंद करावे लागतील असं गगराणींनी म्हटलंय.
Kabutarkhane आपल्याला बंद करावे लागतील, त्याला दुसरा काय पर्याय नाही. पण ते कारण वारंवार सिद्ध झालेलं आहे की ते आजूबाजूच्या नागरिकांना घातक आहेत, आम्ही बंद करायचा प्रयत्न करतोय. पण एक गोष्ट या ठिकाणी आहे की अशा ज्या गोष्टी आहेत या केवळ नियम करून किंवा त्याची कठोर अंमलबजावणी करून हे प्रश्न सुटणार नाहीत. ज्या नागरिकांच्या आरोग्याला धोका होतोय किंवा ज्यांच्यामुळं होतोय त्यांनी देखील याच्यामध्ये सहकार्य करणं, तो प्रश्न समजून घेणं आवश्यक आहे. केवळ दोन दिवस बंद केलं तर आमची काही संपूर्ण यंत्रणा ही त्याच्यामध्ये आपण सातत्यानं लावू शकत नाही, कारण हा शेवटी आपल्या नागरी जबाबदारींचा आणि जाणीवांचा देखील भाग आहे.